सुटला 33 सुटला या मैदानाचा आणि 33 मध्ये लढत चालवली गाड्या लक्ष द्या. सुंदर अशा 8 गाड्या, 8 गाड्यांमध्ये रणसंग्राम पाठीमागे धुरळा. कोण होतोय गट पास झाला, एक पास झाला, दोघा जण पळतात. सुंदर अशी गाडी पळते पडेल अतुलची आणि अतुलचं निर्वाद वर्चस्व.
गाडी क्रमांक 33चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न थैमान ग्रुप साखरवाडी शौर्य शरद सेठ माने देवी खिंडी या गाडीचा 1 नंबरला विजय वेलवाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.